पुण्यामध्ये असणारं रामेश्वराचं मंदिर, शेजारी असणारा गाडीतळ, या रामेश्वर मंदिराकडे पुण्यातले पेशव्यांच्या खाजगीमध्ये त्यांचे मार्गदर्शक असणारे गोविंदपंत खाजगीवाले दुपारच्या वेळेला रामेश्वराच्या मंदिराकडे येत आहेत. मुखामध्ये महिमनाचे श्लोक आहेत. महिम्नः पारंते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः अथावाच सर्वस्वमिति स्वमति परिणामावधिगृणन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादः परिकरः अतीतः पंथानंतव च महिमा वाङ्मनसयोर. छान सोवळं नेसलंय, खांद्यावर उपरणं आहे, हातामध्ये चांदीचं तबक आहे, त्याच्यामध्ये उगाळलेलं गंध आहे, अनेक प्रकारची फुलं आहेत पांढऱ्या रंगाची. पाठीमागून सेवेकरी मोठीच्या मोठी बेलाची टोपली घेऊन धावत येतोय. पुढच्या बाजूला गुर्ज बहादर उभा आहे आणि तो ओरडत चाललाय, आहिस्ते कदम निगाह रखो होशियार, गोविंद पंत खासगी वाले की सवारी पधार रही है, आहिस्ते कदम निगाह रखो. भरा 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 लोक बाजूला होत आहेत, नमस्कार करतायत. आणि भगवान शंकरांच्या रामेश्वराच्या मंदिरामध्ये गोविंद पंत आले. शंभो हर म्हणून कान धरले स्वतःचे, देवाची, देवा काही चुकत असेल तर क्षमा कर. नेहमी रोज मागावी बरं क्षमा, चुकायची गरज नाही, रोज तरी क्षमा मागायची. आणि छानपैकी चांदीची झारी होती, त्याची धार शंकरांच्या पिंडीवरती धरली. पिंडी स्वच्छ पुसली, पुन्हा एकदा धार धरली, अगदी स्वच्छ पुसून झाली. जवळच्या पंचानी छान असा तो सगळा शाळुंका, सगळी पिंडी पुसली, मस्तपैकी गंध लावलं, गाठी काढून बिल्वपत्र वाहिलं, पांढऱ्या रंगाची फुलं वाहिली आणि सोमसूत्री प्रदक्षिणा घालून भगवंताकडे पिंडीकडे पाठ न करता असे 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 दगडी दरवाजातून बाहेर आले. आता नंदीची पूजा, म्हणून नंदीच्या डोक्यावरती त्या चांदीच्या झारीतून धार धरणार. इतक्यामध्ये तिथे जाऊन पुढे जाऊन गुर्ज बहादूर ओरडला होता, अरे आहिस्ते कदम निकाल रखो होशियार, गोविंद पंत खासगी वाले की सवारी पधार रही है. आणि त्यांनी पाहिलं एक सात आठ वर्षाचा मुलगा झोपलाय तिथे. त्यांनी सांगितलं, अरे या कौन सो रहा है, कोण झोपलाय रे इथं, दुपारची वेळ आहे, उठा उठा उठा. गोविंद पंत त्या गो गुर्ज बहादराला म्हणजे असे असू दे, झोपू दे त्याला, आपल्या पूजेच्या काही आड येत नाही, तो बाजूला झोपलाय तिकडे, बरं नसेल त्याला, असू दे. आणि गोविंद पंतांनी ती पाण्याची धार नंदीच्या मस्तकावरती धरली. शंकरांची पूजा झाली, आता नंदीची पूजा. ते थोडे चार तुषार त्या मुलाच्या अंगावरती उडाले, तोंडावरती उडाले आणि मुलगा झोपेतून जागा झाला. आणि जागा झाल्याबरोबर पहिलं वाक्य बोलला, मला मोठं व्हायचंय, मला मोठं व्हायचंय, मोठं होण्याकरता मी पुण्यात आलोय. गोविंदपंत हसले आणि म्हणाले, बाळा होशील मोठा. पूजा ती पूर्ण केली आणि गोविंदपंत त्याची विचारपूस करतात, बाळा कुठला रे तू, नाव काय आधी तुझं? माझं नाव ना नारायण, पण आई मला प्रेमानं नारोबा म्हणते. बर नारोबा, तू कुठला रे? आम्ही ना साताऱ्याच्या जवळ निनाम पाडळी नावाचं गाव आहे ना तिथले. बर, मग तू इथं कसं आलास? त्याचं काय झालं? तुम्हाला मी काय हाक मारू? लहान मुलांची मैत्री कुणाशीही होते, कारण त्यांचा इगो डेव्हलप झालेला नसतो. म्हणून मगाशी अभंग आपण ऐकला, लहानपण दे का देवा. मी तुम्हाला काय हाक मारू? मला दादा म्हणशील? थोरल्या भावाला दादा म्हणतात, तुम्ही त्याच्यापेक्षा किती मोठे आहात. मला सगळे पंत म्हणून हाक मारतात. मग चालेल, मी तुम्हाला पंत म्हणतो. पंत, त्याचं काय झालं, माझी आई आहे ना, ती लोकांच्याकडं काबाड कष्ट करते आणि माझं पोट भरते. अरे मग तुझे बाबा? माझे बाबा ना आकाशात असतात. मी एक दिवस माझ्या आईला विचारलं, आई त्या बंड्याचे बाबा इथे आहेत, त्या बाळ्याचे बाबा इथे आहेत, माझे बाबा कुठे आहेत? माझी आई म्हणाली, नारोबा तुझे बाबा ना आकाशात असतात देवाघरी. आणि असं म्हणताना तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मी तिला विचारलं, आई तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? काही नाही, नारोबा कुसळ वगैरे गेला असेल म्हणून तिनं असे डोळे साफ केले. आणि जेव्हा जेव्हा वडिलांचं नाव निघताना माझ्या, तेव्हा प्रत्येक वेळेला आईच्या डोळ्यामध्ये कुसळ जातं. लहानपणीच आई बाब बाबा माझे वारले आणि आई मला सांभाळते. आम्ही छोट्याशा घरात राहतो. माझी आई काबाड कष्ट करते आणि तिने पैसे मिळवून, पै पै मिळवून मला छान बाराबंदी शिवली होती. खाली लंगोटी आणि वरती बाराबंदी, असा मी खेळायला गेलो होतो. आणि माझी आई दोन्ही बाजूला फाटलेल्या सुपातून तिथे चिंध्या घालून ठेवलेल्या ज्वारी पाखडत होती. इतक्यात दारातून एक बोवारीण चालली होती. ती म्हणली, सुया घ्या सुया, बिब्ब घ्या बिब्ब. आणि तिनं माझ्या आईकडे पाहिलं, आईच्या हातातलं सूप पाहिलं आणि सांगितलं, ओ बाईसाहेब द्या सूप, मी पटकन तुम्हाला स्वच्छ करून देते, नीट करून देते. असं डोळ्याचं पा पातं लावताना लावता एवढ्या वेळात ते चिंध्या काढून मी तुम्हाला चांगलं जोडून देते. माझी आई म्हणाली, अगं बोवारणे तू करून देशील मला ते, पण तुला द्यायला माझ्याकडे आता पै नाही ग, सगळे पैसे खर्च झालेत माझे.
आ, असे काही लय पैसे नाही लागत. म्हणून माझ्या आईच्या हातनं बळबळच तिनं ते सूप घेतलं आणि जमीन फू फू करून जमीन फुंकली आणि ती ज्वारी खाली काढून टाकली, खाली काढून ठेवली. आणि पाहता पाहता तिच्या जवळच्या व्यवस्थेने इतकं सुंदर ते सूप शिवून दिलं आणि सांगितलं, द्या बाई, दोन पैसे झाले, ती ज्वारी भरून दिली, दोन पैसे द्या. माझी आई म्हणाली, खरंच पैसे नाहीयेत, दोन पैसे नाहीयेत माझ्याकडं ग. हा, दिवाळी आता तोंडावर आली आहे, आमच्यासारख्या गरीबाचं पोट त्याच्यावर भरतं, तुमच्यासारख्या श्रीमंतांना असं केलं तर. तिनं सांगितलं, माझ्या आईनं सांगितलं, आम्ही नाही श्रीमंत, आम्ही गरीब आहोत. हा, असे लय पैसे नाही लागत, दोन पैसे द्या, घरात शोधा. माझी आई घरामध्ये आली, सगळी गाडकी मडकी पालथी घातली, दोन पैसे नव्हते हो, पण एका भिंतीच्या कोनाड्यामध्ये केव्हा ठेवला होता आणि अगदी काळा झालेला असा एक एक पैसा सापडला, तेवढा बाहेर आणला आणि तो एक पैसा त्या बोवारणीला देत ती म्हणाली, बाई पुन्हा कधी इकडं आलीस ना तर एक पैसा घेऊन जा बरं, नाहीये माझ्याकडे दुसरा पैसा द्यायला. तणतणतच ती बोवारीण डोक्यावर टोपली ठेवून निघून चालली. हं, दोन पैसे नाहीत द्यायला, दोन पैसे नाहीत द्यायला. ती तिथून बाहेर पडायला आणि मी फाटकातून आत यायला एकच गाठ पडली. माझ्याकडं बघत बघत, माझ्या नवीन बाराबंदीकडं बघत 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 ती बोवारीण म्हणाली, बाई तुमचा लोक वाटतोय. माझी आई म्हणाली, हो, एकुलता एकच आहे. आणि ती बोवारीण म्हणाली, बाई तुम्हाला तुमच्या मुलाची बाराबंदी शिवाया पैसे आहेत आणि माझ्या गरीबाचे द्याया दोन पैसे नाहीत वय, कळली दानत तुमची. माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. मी एकदम गोल फिरलो आणि सांगितलं, हे बोवारणे, ही बाराबंदी घेऊन जा माझी, पण माझ्या आईला बोललेलं नाही चालणार मला. हा, कळली अक्कल, असं म्हणत बोवारीण निघून गेली. मी जवळ आलो आणि आईच्या पायाला मिठी मारून खूप रडायला लागलो. आई, आई, आपल्याला सगळे लोक बोलतात नाही? आईनं माझ्या पाठीवरून हात फिरवून सांगितलं, हो रे बाळा, सगळे लोक आपल्याला बोलतात. एक नारोबा ठरव, जीवनामध्ये कोणीतरी मोठा होऊन दाखव, आणि तू कितीही मोठा झालास तरी तू कुणाला बोलू नकोस. मदत करणारे लोक कमी असतात आणि चित्ताला जखमा करणारे लोक जास्त असतात. तसं तू करू नकोस बरं बाळा. आई मोठं कसं व्हायचं ग? आई हसली आणि ती म्हणाली, अरे त्यात काय, पुण्याला जायचं मोठं व्हायचं. कोकणातून भट पुण्यात आले आणि पेशवे झाले, भानू कोकणातून पुण्यात आले आणि फडणीस झाले. ही सगळी मंडळी पुण्यात, पुण्याचा सामान्याचा पुण्यवान बनव बनवण्याचं सामर्थ्य पुण्यामध्ये आहे. बरं, थोडक्यात शहरामध्ये जा. माझे गुरुजी सांगायचे, अक्षांश रेखांश बदलतात इतक्या लांब जा, म्हणजे तुमचं नशीबही बदलतं.
तो विषय संपला आणि त्याच संध्याकाळी मी सातारला जाऊन आलो. चालत चालत गेलो, चालत चालत आलो निनामपाडळीहून. आणि रात्री आल्यानंतर हातपाय धुतले आणि संध्या केली आणि आईला सांगितलं, आई आमचं ठरलंय. काय रे नारोबा, मोठं व्हायचं? काय ठरलं? आता मी गाडी तळावर जाऊन आलो मगाशी संध्याकाळी सातारच्या, तिथून धान्याच्या दर दोन तीन दोन तीन दिवसांनी बैलगाड्या पुण्याला जातात ना, त्या बैलगाडी दादांना विचारलं की किती पैसे घ्याल तुम्ही मला पुण्यात पोचवायला? ते म्हणाले बैलगाडीतून जायचं असेल ना तर तुझ्याकडून आम्ही पन्नास पैसे घेऊ. मग मी म्हणलं मी बैलगाड बैलांच्या बरोबर मी चालत आलो तर शेजारी शेजारून चालत आलो गाडीच्या सावलीनं, तर अरे चालत आलं तर आम्हाला काय पैसे करायचे, तू चालत येऊ शकतोस, आमच्याबरोबर आलास तर फक्त सोबत होईल आमची तुला. हा, एकही पैसा खर्च नाही करणार आणि मी पुण्याला जाणार. आईनं मला जवळ घेतलं, तिच्या डोळ्यात पाणी आलं. आई म्हणाली, बाळा इतक्यात नको जाऊ, अजून तुला ऊन माहिती नाही, वारा माहिती नाही, पाऊस माहिती नाही, नको रे जाऊ पुण्याला. आई तूच सांगायचीस ना, लहानपणी आपण घर सोडलं तर मोठे होतो, आपण कीर्तन प्रवचनाला जातो. गोपालकृष्ण लहानपणीच गोकुळातून मथुरेला गेले आणि कंसाला त्यांनी ठार मारलं नाही का? लहानपणी जेव्हा माणसं चांगल्या प्रेरणा घेतात तेव्हा मोठं कार्य आरंभ करतात. असं तूच बऱ्याचदा बोलतेस. मी जाणार म्हणजे जाणार, मी ऐकणार नाही तुझा. आईनं हृदयावर दगड ठेवला आणि खरोखर मला जायला परवानगी दिली. रात्रभर आई अंथरुणावरती मला जवळ घेऊन रडत होती. मी आईला म्हणलं, आई रडतेस का? नारोबा उद्या जाणार ना तू, म्हणून मी रडतीये रे. पहाटे उठली आई. आईनं घरातली सगळी पिठं एकत्र केली आणि त्याची जाड दशमी तयार केली. घरामध्ये एवढाच गुळाचा खडा होता, त्या भाकरीमध्ये ठेवला, दशमीमध्ये ठेवला आणि कापडामध्ये गुंडाळली. आणि मला सांगितलं, हे घे नारोबा, पुण्याला जायला तीन दिवस लागतील, वाटेमध्ये हे गाडीवाले एखादा पाणवठा बघितला की थांबतील, तूही तिथे थांब बरं. आणि काम काय करायचं, हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे, जेवढं स्वच्छ होता येईल तेवढं व्हायचं. आणि यातली एक चोतच, एक चतकोरच भाकरी आणि एवढासा गुळ खा आणि तिथे भरपूर पाणी पी. एकच भाकरी आहे बरं आपल्याकडं, ही तीन दिवस पुरं बरं बाळा. आणि तिनं वडाची पानं आणून दिली आणि चिंध्या आणून दिल्या. मी म्हणलं, आई हे का ग? अरे उन्हाचे चटके बसतील ना पायाला, म्हणून तळ पायाला तू ती पानं बांध, म्हणजे तुला चटके बसणार नाही. पुण्याला जाईपर्यंत ही पानं पुरतील. पहिली खराब झाली टाकून द्यायची, पुन्हा दुसरी चिंधी बांधायची, त्या पानं नवी बांधायची. तीन दिवस आणि तीन रात्र प्रवास करत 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 आज सकाळी आम्ही इथे आलो. इथे आल्यावर गाडीवाले म्हणाले, नारोबा आलं तुमचं पुणे, जा आता कुठं जायचं तिथे. खूप दमलो होतो ना मी, म्हणून इथे जरा गारव्याला झोपलो. माझ्या इथल्या झोपण्यामुळे तुमच्या पूजेत व्यत्यय आला का पंत?
पंतांनी पाहिलं मुलगा चुणचुणीत आहे. नारोबा, तू मोठा होण्याकरता पुण्यात आलायस? हो. माझ्या घरी येतोस? हो, पण मी मोठा होईन का सांगा? नारोबा, ज्याला मोठा व्हायचं असतं ना तो कुठेही मोठा होतो. चल घरी. नारोबा निघाला. गोविंद पंत झप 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 पावलं टाकत पुढे निघाले. हा मागणं भिरी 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 इकडे इकडे बघतोय. लोक नमस्कार करतायत, मुजरा करतायत, नमस्कार नमस्कार म्हणतायत. हा विचार करतो कोण आहेत, पेशवे असतील का? पण पेशवे असते तर पालखीत ना आले असते, कोण आहेत? इतक्यात कानावरती वाक्य येत आहेत, काय हा गोविंदपंत माणूस आहे, स्वतःला मुलबाळ नाही, पण जरा मिळाला एखादा मातीचा गोळा की बसलाच आकार द्यायला. इतक्यात पंतांचं घर आलं. मोठा चौसोपी वाडा, मोठाचा मोठा दरवाजा. पंतांनी आतमध्ये पाऊल ठेवलं. त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या पाच सात वर्षाच्या त्या पोराला पाहिलं आणि पंतांच्या सौभाग्यवती माई, आता पंचावन्नच्या असतील साधारण, हाताला गोलाई, हातामध्ये गोट, पाटल्या, गोऱ्या पान, हनुमतीच्या खाली किंचित गोंदलेलं असं छान अशी चांदणीसारख्या दिसत होत्या. मागे मोठा आंबाडा, ब्राह्मणी पद्धतीनं नेसलेलं नऊवारी लुगडं. आणि पंतांच्या मागून येताना या मुलाला पाहिलं आणि माई म्हणाल्या, अगं बाई, आज गोपालकृष्ण कुठं सापडला? कशी घरं होती पूर्वी. पंतांनी सांगितलं, माई, पोरग तीन दिवसाचा उपाशी आहे, त्याला पटकन आंघोळ घाला आणि आमच्या पंक्तीला घेऊन या. माईंनी हाक मारली, चांगुणा, पटकन या मुलाला हाक मुलाला घेऊन जा, स्नान घाल. चांगुणा म्हणजे घरातली मोलकरीण, पण जणू घरातली असल्यासारखीच झाली होती. आपला परका भेद नाही, सगळे आपलंच खरे. मालक नोकरांवर असं प्रेम करायचंय आणि नोकर मालकांवर असं प्रेम करायचंय. ही कीर्तनं सगळ्यांनी ऐकायला पाहिजेत की नाही बोला. चांगुणानं पटकन नारोबाचं मनगट धरलं आणि मोठ्याच्या मोठ्या अशा दगडी त्या बाथरूममध्ये, स्नानगृहामध्ये नेलं. छानपैकी गंगालय, पितळेची तांब्याची गंगालय, त्यामध्ये गरम पाणी, कोमट पाणी, गार पाणी आणि छान याला आंघोळ घातली. तो पंचा धुवायला टाकायला सांगितला आणि नवीन कपडे त्याला नेसायला दिले. नवीन कपडे नेसल्या नेसल्या यानं विचारलं, चांगुणाताई तुमचं देवघर कुठं आहे?
तिनं विचारलं कशाला? माझी आई सांगते नवीन कपडे घातले ना की देवाला नमस्कार करावा. म्हणजे देव नवीन नेहमी नेहमी नवीन कपडे देतो. संस्काराची गरज कशा करताय लक्षात ठेवायचं. आपल्या लेकरांना आपण नाही संस्कार पवित्र देणार तर कोण देणार? चांगुणानं देवघर दाखवलं. देवघराच्या इथे लांब उभा राहतो, मी बाहेरून आलोय, स्नान जरी झालं तरी मी देवाला शिवणं बरोबर नाही, मी सोवळ्यात नाही आहे. लांबून नमस्कार केला आणि सांगितलं, आई देवा आहे ना रे खुशाल, माझी माता आई खुशाल आहे ना रे, माझ्या आईला तिकडे आनंदात ठेव बरं. आणि पंतांच्या इथे जेवायला येऊन बसला. आज खूप दिवसांनी त्याला चारी ठाव जेवण मिळालं. कुठं ब्राह्मण म्हणून जेवायला बोलवलं तर मिळालं असेल, नाही तर उपाशी तापाशी दोन दोन तीन तीन दिवसांनी जेवायला मिळायचं. आज पोटभर जेवला त्या पत्रावळीवरती, इतकं समाधान झालं याचं. हा, चांगलं घर मिळालं, खूप चांगल्या ठिकाणी मी आलो. आणि आता नारोबा पाहतोय, अहो वाड्यामध्ये चाळीस पोरं होती हो. त्याच्या लक्षात आलं माझ्यासारखी खूप मुलं आहेत तिथे शिकणारी, वा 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 वा, त्यांच्यामध्ये रमूया. आणि चार दिवसानंतर त्याच्या लक्षात आलं, अरे हे नुसती खेळतात आणि खातात, मोठं होणार नाही असा मनुष्य. पूर्वरंगात आपण ओवी पाहिली आहे, जेही उदंड कष्ट केले तेच भाग्य भोगून टेले. कष्टे विण फळ नाही, कष्टे विण राज्य नाही, केल्या विण होत नाही साध्य जनी. समर्थ म्हणाले अखंड कामाची लगबग, अखंड कामात असावं. मी पारनेरला पुष्कळ वेळा कीर्तनाला जातो, तिथे एक वाक्य लिहिलंय, एक तर कामात राहा नाही तर नामात राहा, बस. चार दिवसांनी या मुलानं येऊन प्रश्न विचारला, पंत मला काहीतरी काम सांगा, माझी आई सांगते असू दे अन्न सेवू नये वडिलांचेही, वडिलांचं सुद्धा फुकट खाऊ नये. आमच्या घरामध्ये दासबोध वाचला जातो, समर्थ रामदास स्वामींचा सज्जनगड आमच्या इथून खूप जवळ आहे. बरं, आमच्या गावाला समर्थांनी आशीर्वाद दिला, इथे कधी आग लागणार नाही अशी गोष्ट आहे इथे. त्यामुळे आमच्या गावावर समर्थांचा आणि दासबोधाचा खूप प्रभाव आहे. तेव्हा मला काम सांगा, मी फुकट खाऊ शकणार नाही. पण तो म्हणाले तू काय काम करशील, काम काय करणार तू? मी सगळ्यात वाडा झाडत जाऊ, सगळा वाडा झाडत जाऊ? अरे त्याकरता नोकर आहेत. मग शेणसडा लवकर उठून घालत जाऊ? अरे त्याकरता मोलकरणी आहेत. मग सगळे दिवे साफ करत जाऊ खोल्यांमधले, कंदील, त्यातलं घासलेट भरणं वगैरे, अरे त्याकरता शागिर्द आहेत. मग मी काय करू पंत? पंतांनी क्षणभर विचार केला आणि सांगितलं, मी भगवान महाविष्णूंची घरामध्ये रोज पूजा करतो, त्याकरता मला एक हजार आठ तुळशीपत्र लागतात, आणि भगवान शंकरांच्या पूजेला मी रामेश्वरला जातो त्यावेळेला तिथे एक हजार आठ बिल्वपत्र लागतात. ही नोकर चाकर मंडळी आणून ठेवतात, पण दोन चार मागं पुढं होतात, चांगली नसतात, खराब असतात, मला ते सगळं करण्यात वेळ जातो. तू एक काम करशील, रोज सूर्योदयाला मला एक हजार आठ तुळशीपत्र आणि एक हजार आठ बिल्वपत्र आणून देशील?
मुलाने सांगितलं, झालं पंत काम डन, उद्यापासून मी बिल्वपत्र आणि तुळशीपत्र आणल्याशिवाय सूर्य उगवणार नाही. वय वर्ष सात. आणि दुसऱ्या दिवशीपासून हा मुलगा कामाला लागला. पहाटे उठतो, भर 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 काम करतो. आणि लोक म्हणायला लागले, अरे वा, रोज पूजा होतेच, पण आता जरा वेगळी पूजा व्हायला लागली. दिवस न चुकला कधीही, दिवस न चुकला कधीही, मूर्ती पाहून बोलती राव. पूजा अर्चेनी देवघर छान दिसत, सुंदर मूर्ती अशा सुशोभित होतात. आणि आपण वाहतो फुलं देवाला, पण बरं वाटतं आपल्यालाच. आपल्याला बरं का वाटतं? कारण तो जो मांडलेला आहे ना, ते त्याचं प्रतिमात्मक स्वरूप आहे, त्याचं मुख्य स्वरूप प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. म्हणून पूजा छान करायची, म्हणून बाहेर सगळं उत्तम वागायचं. का? आपल्याला आनंद आतमध्येच होतो.